उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन आलाय कंटाळा? मग बनवूयात मस्त नगेट्स. अगदी झटपट होणारे आणि एकदम क्रिस्पी. एकदा खाल तर रोज खावीशी वाटतील असे. चला तर मग बघूयात याचं साहित्य. साहित्य पण अगदी मोजकंच आहे. आपण जे उपवासाला वापरतो ते भगरीचं पीठ, उकडलेला बटाटा, शेंगदाणा कूट, हिरवी मिरची जरा जाडसर वाटून आणि जिरे. हे भगरीमध्ये मी दळतानाच थोडासा साबुदाणा टाकून ही छान पीठ बारीक दळून आणलेलं आहे. उपवासासाठी जे तुम्ही वरीचे भगरीचे पीठ वापरता तेच वापरले तरी चालेल. आता याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी आपण जी चटणी वापरणार आहे ती बनवून घेऊयात. यासाठी मी घेतला आहे ओला नारळ, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, दही आणि हिरवी मिरची. हे छान आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही शेंगदाण्याची चटणी केली किंवा सुक्या खोबऱ्याची घेतली तरी चालेल, पण मी इथे ओला नारळ वापरला आहे. आता नगेट्सचे पीठ आपण मळून घेऊयात. त्यासाठी आपण बटाटा मस्त छान किसून घेऊयात. बटाटा किसून घेतला तर ते पीठ मळताना आपल्याला सोयीस्कर पडतं आणि नगेट्समध्ये तो बटाटा छान एकजीव होतो. आता अशा प्रकारे बटाटा छान किसून झाला की आपण त्यात टाकणार आहोत जाडसर वाटलेली हिरवी मिरची. तुम्ही लाल तिखटाची बनवणार असाल तर लाल तिखटाची बनवले तरी चालेल. चवीपुरतं मीठ, जिरे. आपण यात शेंगदाणा कूटही टाकणार आहोत. शेंगदाणा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटलं तर टाका, स्किप केलं तरी चालेल. आता आपण यात टाकणार आहोत हे भगरीचं किंवा मग वरी म्हणतात ते पीठ. आता पीठ हे आपल्याला अंदाजाने जेवढे त्या बटाट्यात मावेल एवढेच टाकायचे आहे. आधीच भरपूर पीठ टाकून घ्यायचे नाही. जसे जसे पीठ मळू तसे तसे साधारण आपल्याला अंदाज येईल की ह्याला किती पीठ लागेल. आणि हे पीठ आता सगळं एकजीव करून घेऊयात. आता हे पीठ माझं छान मळून झालं आहे. याचे मी आता लांबके रोल करणार आहे. अशा प्रकारे हातावर आपण याचे रोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे रोल करून आपण सुरीने कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे केल्यामुळे हे झटपट होतात आणि आपल्याला कसला त्रासही होत नाही. आता आपण याला जेवढ्या साईजमधले तुम्हाला नगेट्स हवेत त्या साईजमध्ये साधारण कट करून घेणार आहोत. आता कट केलेले हे गोळे हातावर अशा प्रकारे आपण नगेट्सच्या आकारामध्ये शेप देऊन घेणार आहोत. आता हे शेप दिलेले आकार आपण जास्त जाडही करायचे नाही आणि जास्त पातळही करायचे नाही. आता हे सर्व नगेट्स करून झाले आहेत. आता आपण कडकडीत तेलामध्ये हे छान तळून घेऊयात. तेल सुरुवातीला कडकडीत गरमच हवं, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. आणि नंतर मात्र फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर तळले तर हे क्रिस्पी होणार नाहीत आणि आतनं कच्चे राहतील. आता हे आपले छान तळून झाले आहेत. आता तयार आहेत खाण्यासाठी क्रिस्पी, अगदी चविष्ट झणझणीत चवीचे तोंडाला चव आणणारे नगेट्स. बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.